सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. अखिल भारतीय ग्राहक पंचायत आणि तहसील कार्यालय शेवगाव यांच्या संयुक्त विद्यमाने 24 डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात ग्राहकांच्या हक्कांबाबत जागरूकता निर्माण करण्यावर भर देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक समाधान नागरे आणि प्रमुख म्हणून तहसीलदार प्रशांत सागडे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना तहसीलदार सांगडे यांनी ग्राहक संरक्षण कायद्याची महत्त्वाकांक्षा स्पष्ट केली आणि नागरिकांना त्यांच्या हक्काबद्दल जागरूक होण्याचे आवाहन केले. पोलीस निरीक्षक नागरे यांनी ऑनलाईन फसवणुकीच्या वाढत्या प्रमाणावर चिंता व्यक्त केली आणि स्थानिक बाजारपेठेला प्राधान्य देण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात ग्राहक पंचायतीचे तालुकाध्यक्ष अशोकराव शेवाळे व कॉन्स्टेबल सुभाष लांडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शेवगाव तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामदास बुधवंत, पुरवठा अधिकारी मंगल पवार यांच्यासह शासनाच्या विविध खात्यांचे अधिकारी, कर्मचारी, ग्राहक पंचायतीचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन ज्ञानेश्वर फसले यांनी तर आभार प्राध्यापक संदीप गवळी यांनी मानले. सहकारी साखर कारखाने शेतकऱ्यांच्या हितासाठी असल्याने शेतकऱ्यांना नुकसान होईल अशी कोणतीही कृती कारखान्यांनी करू नये असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात साखर कारखान्यांच्या प्रश्नांबाबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. ऊसाची रक्कम शेतकऱ्यांना वेळेवर अदा करावी, शेतातील पाचट जाळून ऊस तोडणी करू नये असे प्रकार आढळल्यास प्रदूषण नियंत्रण कायद्याखाली कारवाई करण्यात येईल असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले. यावेळी साखर कारखान्याचे प्रतिनिधी, शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. संगमनेर तालुका हा विस्ताराने मोठा असून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या सुविधांचा लाभ मिळवून दिला आहे. मात्र मागील अनेक दिवसांपासून तालुक्यातील संजय गांधी निराधार, श्रावणबाळ यासह अनेक प्रकरणे प्रलंबित असून ते तत्काळ मार्गी लावून तालुक्यातील निराधार, वृद्ध व गोरगरीब नागरिकांना दिलासा द्यावा अशी आग्रही मागणी काँग्रेसच्या शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. प्रांताधिकारी कार्यालय येथे काँग्रेसने विविध प्रलंबित प्रकरणे मार्गी लावावे याकरता निवेदन दिले.
पुणतांबा येथील मंदिरातील मूर्ती विटंबना प्रकरणी पोलिसांनी आरोपी ईश्वर अण्णासाहेब तारगे यास मंगळवारी ताब्यात घेतले. तो मनोरुग्ण असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. तालुक्यातील पुणतांबा येथे गोदावरी नदीकाठच्या घृणेश्वर महादेव मंदिरातील पिंडाची व नंदीच्या मूर्तीची अनोळखी व्यक्तीकडून तोडफोड करून विटंबना करण्यात आली होती. या घटनेमुळे पुणतांबा परिसरात तीव्र पडसाद उमटले. अनैतिक संबंधातून युवकाचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 3 तालुक्यातील चौघांनी हत्या करण्याचा प्लॅन रचला असल्याची माहिती समोर आली आहे. रणजित सुनील गिरी असे हत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी संतोष बाबूराव जाधव, ऋषिकेश रवी बोरकर, उद्धव उर्फ संतोष अण्णासाहेब मांडगे आणि खांडवी येथील एका महिलेला अटक करण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील नांदगाव शिवारामध्ये 23 डिसेंबरला कुकडी कालव्याच्या पाण्यावर मृतदेह तरंगत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले. त्यांनी याबाबतची पोलिसांना माहिती दिली. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गोवंशीय जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री करण्याच्या उद्देशाने विनापरवाना बेकायदा कारमध्ये भरताना दोघांना शहर पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून गोमांसह 9,86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सोमवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास काजी बाबा रस्ता कुरेशी मोहल्ला येथे ही कारवाई करण्यात आली. कर्जत तालुक्यातील देशमुखवाडी येथे अनधिकृतपणे खडी वाहतूक करताना हायवा पकडला असून संबंधित हायवा मालकाला 3,16,000 रुपयांची दंड करून तशी नोटीस देण्यात आली आहे, अशी माहिती तहसीलदार गुरु बिराजदार यांनी दिली आहे. तहसीलदार बिराजदार यांनी सांगितले की तालुक्यातील देशमुखवाडी येथे गट नंबर 220 मध्ये अनधिकृतपणे खडी वाहतूक करताना हायवा मंडलाधिकारी व ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी पकडला. दैनंदिन व्यवहारात कोणाच्याही अधिकार व स्वातंत्र्यावर मर्यादा तर आणत नाही ना, याचा विचार करून कायमच कामकाज करत राहिलो तर कोणत्याही कायद्याची आवश्यकता पडणार नाही, असे प्रतिपादन जिल्हा सत्र व अतिरिक्त सत्र न्यायाधीश VY Jadhav यांनी केले. श्री ज्ञानेश्वर महाविद्यालय व तालुका विधी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी न्यायमूर्ती यादव, सहदिवानी न्यायाधीश AN Sarakh, दिवाणी न्यायाधीश CM Bhosale, प्राचार्य डॉक्टर गोरक्षनाथ कल्हापुरे, उपप्राचार्य प्राध्यापक राधा मोटे, वकील संघाचे अध्यक्ष कल्याण पिसाळ, ॲडव्होकेट बन्सी सातपुते आदी उपस्थित होते.
संगमनेर शहरातील Sangamner road northern branch Jawahar कारखान्याच्या समोर उसाचा ट्रक उलटल्याने संपूर्ण रस्ताच बंद झाला. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी झाली होती. ओव्हरलोड झालेल्या उसाच्या 2 ट्रॉल्या घेऊन जाणारा ट्रक प्रवरा कारखान्याच्या दिशेने चालला होता. मात्र संगमनेर रोडवर ठिकठिकाणी करण्यात आलेल्या स्पीड ब्रेकरमुळे तसेच रस्त्यावरील वाढते अतिक्रमण यामुळे एक वाहन वाचवण्याच्या नादात अपघात सुरू असतात. अशाच प्रकारातून संबंधित ट्रॅक्टर ट्रॉलीसह उलटल्याने 1 ते 1.5 तास वाहतूक ठप्प झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. रात्री उशिरापर्यंत हा ट्रक व ट्रॉली या रस्त्यावरून हटवण्यात आलेला नव्हता. जिल्हा न्यायालयाचे द्विशताब्दी वर्ष व सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करून बार असोसिएशनने उत्कृष्ट काम केले आहे. त्यानिमित्त संवेदनशीलतेने काढलेली स्मरणिका ही संस्मरणीय, वाचनीय व पुढील पिढ्यांना मार्गदर्शक आहे. जिल्हा न्यायालयाचा 200 वर्षाचा वैभवशाली इतिहास हा सतत वाचला जाऊन जतन केला पाहिजे. यासाठी वकील संघटनेने काम करावे असे प्रतिपादन जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांनी केले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.